औरंगजेबाच्या कबरीवरून नागपूरमध्ये मोठा राडा. महालनंतर हंसपुरीतही दंगलीमुळे तणाव, नागपुरात संचारबंदी लागू. नागपूरमध्ये हिंसाचार उफाळल्यानंतर परिस्थिती तणावपूर्ण आहे. शहरात संचारबंदी लागू केली आहे. नागपूर पोलिसांनी शहरात अशांतता निर्माण केल्याबद्दल पन्नासहून अधिक लोकांना ताब्यात घेतले आहे. हंसपुरी भागात झालेल्या आणखी एका संघर्षानंतर अनेक घरे व वाहनांची तोडफोड करण्यात आली आणि त्यांना जाळपोळ करण्यात आली. मुख्यमंत्री फडणवीस, नागपूरचे खासदार नितीन गडकरी आणि इतर अनेकांनी शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीवरून निर्माण झालेल्या तणावानंतर भारतीय नागरी सुरक्षा संहितेच्या बी एन एस एस कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत नागपूर शहरातील अनेक भागात संचारबंदी लागू करण्यात आली आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्या अधिकृत आदेशानुसार पुढील आदेश येईपर्यंत हे निर्बंध लागू राहतील. कोतवाली, गणेशपेठ, तहसील, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरानगर आणि कपिलनगर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत कर्फ्यू लागू. दंगलखोरांना नियंत्रित करण्यासाठी लाठीमार केला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. दंगलग्रस्त भागात quick response team Q R T, दंगल नियंत्रण पोलीस आणि एस आर पी एफ तैनात करण्यात आले आहेत. दोन डझनहून अधिक लोकांना ताब्यात घेण्यात आले आहे. कोतवाली आणि गणेशपेठ येथूनही हिंसाचाराच्या बातम्या आल्या. पोलिसांनी भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे त्रेसष्ट, पूर्वीचे कलम एकशे चव्वेचाळीस अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत आणि पाच किंवा त्याहून अधिक लोकांना एकत्र येण्यास बंदी घातली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की संवेदनशील भागात अतिरिक्त पोलीस बळ तैनात करण्यात आले आहे. गणेशपेठ पोलीस ठाण्यात पवित्र ग्रंथ जाळल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. धार्मिक नेत्यांना शांतता प्रस्थापित करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. औरंगजेबाच्या थडग्यावरून महाराष्ट्रात सुरू असलेल्या वादाला सोमवारी हिंसक वळण लागले. एका समुदायाचे पवित्र पुस्तक जाळले जात असल्याची अफवा पसरल्यानंतर मध्य नागपुरात लोकांनी पोलिसांवर दगडफेक केली. चिटणी चिटणवीस पार्क ते शुक्रवारी तालाब रोडवर दंगलखोरांनी चार वाहनांना आग लावली आणि दोन डझनहून अधिक वाहनांची तोडफोड केली. दोन पोकलेन मशीनही पेटवण्यात आल्या. स्थानिक रहिवाशांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. प्रत्युत्तरादाखल दुसऱ्या गटाकडूनही दगडफेक करण्यात आली. गुन्हेगारांनी केलेल्या कुऱ्हाडीच्या हल्ल्यात डी सी पी निकेतन कदम हेही जखमी झाले. Bureau news seven Marathi, Nagpur.
आज नागपुरात झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. दोन गटामध्ये झालेला तणाव, दोन समाजामध्ये झालेला तणाव, झालेली दगडफेक, जाळपोळ, खरं म्हणजे नागपूरसारख्या शांत शहराला कुणाची तरी नजर लागली असं म्हणावं लागेल.
दुर्दैवानं पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आणि भूमिका बजावून नागपूर शांत करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या परिस्थितीमध्ये पोलिसांनी वेळीच धाव घेतली, परंतु मुळात ह्या घटनेसाठी जबाबदार कोण? खरं तर नागपूर शांत असलेल्या नागपूरला अशांत करण्याचं काम कोणी केलं याच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे. गेली चार महिने सत्तेतील एक मंत्री बळबळ करत आहेत, दोन समाजामध्ये दरी निर्माण होईल, दोन धर्मात दरी निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य वारंवार केलं जात आहे. त्यावेळेस त्याला वेळीच बळबळ्या मंत्र्याला आवर घालण्याची आवश्यकता होती आणि कबरीचा वाद जाणून बुजून निर्माण करण्याचं काम झालं. इतिहासाला तोडून मोडून पुढे आणण्याचं काम केलं गेलं. कबरीचा वाद दोन समाजामध्ये, दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणारा ठरत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. चारशे वर्षापूर्वीची कबर यातून काय साध्य होणार? ती कबर ठेवली काय, नाही ठेवली काय, कुणाचा त्यामध्ये फायदा होणार आहे, कुणाचं नुकसान होणार आहे, त्यामुळे कुणाची चूल पेटणार, कुणाची चूल विझणार, याचाही विचार करण्याची आवश्यकता आहे. मी सर्व जनतेला आणि माझ्या माझ्या सरकारला सुद्धा आवाहन करू इच्छितो की तुम्ही ही कारवाई करत असताना याचा उद्रेक कुठून झाला आणि त्याची सुरुवात कुठून झाली आणि जो जो यामध्ये दोषी असेल अशांतता पसरवण्यासाठी, दंगल घडवण्यासाठी, हे वातावरण दूषित करण्यासाठी, जाळपोळ करण्यासाठी त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण त्याही पलीकडे जाऊन आपण या समाजामध्ये दोनही शांती कशी नांदेल यासाठी पाऊल उचललं पाहिजे, यासाठी आपला आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि जनतेलाही मी आवाहन करतोय की आपण कुठल्याही अफवेवर, खोट्या गोष्टीवर विश्वास न ठेवता शांतता बाळगा. नागपूर हे दीक्षाभूमी, बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन झालेल्या पदस्पर्शांनी पावन झालेली भूमी. नागपुरामध्ये बाबा ताजुद्दीन अशा सर्व धर्माचा भावना विचार जोपासणारी ही भूमी आहे आणि अशा भूमीत अशा प्रकारचा उद्रेक होणं आणि शहर शांत होणं, तेही मुख्यमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात होणं हे अत्यंत दुर्दैवी असं मी मानतो. आपण सर्वांनी या घटनेला, घटना जी झाली ती झाली, पण यापुढे तरी आपण शांतीच्या मार्गाने सर्वांनी जावं आणि कारवाई कोणीही कितीही मोठा असो त्याच्या तळाशी जाऊन ही कारवाई व्हावी अशी अपेक्षा सुद्धा मी या निमित्तानं करतो आहे आणि जनतेलाही आवाहन करतोय आपण शांत शांतता ठेवावी, यापुढे कुठलाही अनुचित प्रकार होता कामा नये याची काळजी घ्यावी अशी विनंती सुद्धा मी नागपूरकर जनतेला करतोय.